Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. Chavadi न्यूजच्या viral video या सदरामध्ये हार्दिक स्वागत. ट्रेनमधील सीटसाठीची भांडणं तुम्ही बघितली, पण हा काय प्रकार? छतावर झोपला अन पहा धक्कादायक व्हिडिओ. एक अत्यंत धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होतोय. जाणून घेऊया या धक्कादायक व्हिडिओ बाबतीत आजच्या बातमीत सविस्तर. तुम्ही आजवर ट्रेनमध्ये सीटसाठी भांडतानाचे, हाणामारीचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील. तसेच अनेकदा ट्रेनच्या भरगच्च गर्दीत दरवाजात लटकून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे आणि अपघाताचेही व्हिडिओ पाहिले असतील. पण सध्या ट्रेनमधील प्रवासाचा एक भयानक प्रकार समोर आला आहे, जो पाहून तुम्हालाही प्रश्न पडेल की प्रवासाचा हा नेमका काय प्रकार आहे. कारण एक तरुण चक्क ट्रेनच्या छतावर चढून असा काही जीवघेणा प्रकार करतोय की पाहणाऱ्यालाही धडकी भरेल. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होत आहे. समोर स्क्रीनवरती जो तुम्ही व्हिडिओ पाहताय, या viral व्हिडिओमध्ये एक तरुण ट्रेनच्या छतावर झोपून अतिशय धोकादायक काम करताना दिसत आहे. तुम्ही सर्वांनी ट्रेनमध्ये बसून प्रवास केला असेल, पण हा तरुण चक्क ट्रेनच्या इंजिनच्या छतावर झोपून समोरच्या दिशेने पाहत प्रवास करीत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हा तरुण चक्क ट्रेनच्या पुढे असलेल्या इंजिनच्या छतावर सरळ झोपला आहे. धक्कादायक बाब म्हणजे तो इंजिनावरील लाल बत्तीला पकडून आपला तोल सांभाळतोय. यावेळी तरुण एका हाताने कॅमेरा पकडून त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. वेगाने धावणाऱ्या ट्रेनमुळे त्याला आपला तोल सांभाळणेही कठीण झाले, तरी थरथर कापत तो असा जीवघेणा प्रवास करीत असल्याचा आता तुम्ही समोर व्हिडिओमध्ये देखील पाहत असाल. पण त्याच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेश देखील दिसत नाही. हा व्हिडिओ चांगलाच viral होत आहे. हा व्हिडिओ आता लोक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर वेगवेगळ्या अकाउंटवरून शेअर करीत आहे. पण हा व्हिडिओ भारतातील नाही तर बांगलादेशमधील असल्याचा दावा केला जात आहे.
ट्रेनमधील या जीवघेण्या प्रवासाचा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे. व्हिडिओ पोस्ट करताना लोकांना असा प्रयत्न करू नका असा सल्लाही देण्यात आला आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर वापरकर्त्यांनीही त्यावर प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिलं की, पुढचा व्हिडिओ पोलीस स्टेशनमध्ये माफी मागतानाचा आणि माझ्याकडून चूक झाली, मी इथून पुढे असा प्रवास करणार नाही असा असेल. त्यानंतर दुसऱ्या युजरने लिहिलंय, असा प्रयत्न करू नका. तिसऱ्याने म्हटलंय की, चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन देणाऱ्याला पहिलं तुरुंगात टाकलं पाहिजे. तर मित्रांनो, चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही देखील आवाहन करतो आहोत की असा जीवघेणा प्रवास व असे जीवघेणे व्हिडिओ खरंच करू नका, हे तुमच्या जीवावरती बेतू शकतं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.